नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की नंदन रेखासह शिवदुर्ग गाव पाहायला आलाय. ते गाव, तिथली माणसं, वाडा, पडळ आणि डॉक्टर अगस्ती. प्रथमदर्शनी तरी या सगळ्याचा काही अंदाज बांधता येण्यासारखा नाही, परंतु डॉक्टरांचं एकंदर वागणं पाहता काहीतरी गडबड आहे हे नक्की. नेमकं काय प्रकरण आहे पाहूया पुढच्या भागात. रेखा परत मुंबईला आली. शिवदुर्गची भेट आठवली की तिच्या मनात संमिश्र भावना उठत. नंदनला झालेलं समाधान आणि भैयासाहेब यांच्यामध्ये उत्पन्न झालेला सलोखा, विश्वास या चांगल्या गोष्टी होत्या. या उलट बाजूस दिवसेंदिवस कसल्या तरी दडपणाखाली वावरणारे आणि चांगल्या लोकांपासून जास्तीत जास्त अलिप्त राहायला लागलेले भैयासाहेब आणि घरची विस्कटलेली घडी या दोन्हीही चिंताजनक गोष्टी होत्या. नंदननं तिला दिलेल्या सूचनेची आठवण ठेवून तिनं आपल्या पहिल्या पत्रामध्ये लिहिलं, आणि भैयासाहेब, नंदन मला विचारत होते की गावात एकाएकी अफवा उठण्यासारखं तुमच्या वाड्यात खरोखरच काही झालेलं आहे का? आता नाही हं, पण पूर्वी कधीतरी. भैयाजी, आपल्या घराण्यातच खूप वर्ष वाडा आहे नाही? मग पूर्वी कधी काळी असं झालेलं होतं का? आपल्या घराण्याचा तुम्हाला किती अभिमान आहे हे मला चांगलं माहिती. तेव्हा या पत्रानं तुम्ही कदाचित माझ्यावर रागावल सुद्धा, पण भैयाजी, मी सुद्धा तुमचीच मुलगी आहे ना? मग जर खरोखरच काही झालेलं असेल तर ते मला सुद्धा कळायचा अधिकार आहे. पण खरं कारण तुम्हाला माहीत आहे भैयासाहेब. मला फार फार काळजी वाटते तुमची. भैयासाहेबांनी तिच्या पत्राची पोच दिली. तिला वाटलं की आपण जो काही मजकूर लिहिलाय तो त्यांना आवडला नसेल, पण ही तिची शंका निराधार ठरली, कारण आठ दहा दिवसांमध्येच भैयासाहेबांकडून तिला सविस्तर पत्र मिळालं. घरची खुशाली वगैरे लिहिल्यावर त्यांनी पुढे लिहिलं होतं, रेखा, तुझ्या पत्रानं मला राग नाही आला. आपला घराण्याचा इतिहास जर का काही बरं वाईट असेल तर ते कळण्याचा तुला हक्क आहे. तुला ते सांगण्याची माझी जबाबदारी सुद्धा आहे असं मी समजून चालतो. घराण्याचा नुसता पोकळ अभिमान बाळगून कसं चालेल? चांगल्याबरोबर वाईटाची सुद्धा जाणीव असायला हवी. आणि रेखा, बरोबर हाच विचार माझ्या सुद्धा मनात येत होता. सर्व माहिती काढून ती व्यवस्थित जुळवायला वेळ लागला. हेच पत्रात उत्तर टाकायला उशीर होण्याचं कारण आहे.
आणि जी काही माहिती मिळाली ती सुद्धा लिहिताना मला खेद होतोय, किंबहुना शरम वाटते. कारण त्या प्रसंगात गोवली गेलेली सर्वच माणसं चारित्र्यहीन, खुनशी व क्रूर वाटतात. तर मग वाच. मुख्य व्यक्ती त्र्यंबकजी आहेत. त्याचं आपल्याशी प्रत्यक्ष काय नातं आहे ते मी तुला मुद्दाम लिहित नाही. एवढं खरं आहे की तो आपल्या घराण्यातलाच होता आणि तो याच वाड्यात राहत होता. रेखा, त्यावेळचे दिवस इतक्या अंधारातून आपल्याला अगदी सोन्यासारखे वाटतात. पण मला वाटतं त्यांना एक काळी बाजू सुद्धा होती. पुरुष लोक दोन दोन तीन तीन बायका करायचे, शिवाय बाहेर अंगवस्त्र सुद्धा असायची. अशा या जमान्यात बायका सुद्धा काही वेळा बिघडल्या तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय? या त्र्यंबकचं तिसरं लग्न फार उतार वयात झालं. जानकीबाई फार हुशार, चुणचुणीत होती. मला तर काही वेळेला असं वाटायचं की आपल्या वेळेपूर्वी शंभर वर्ष तरी ती जन्माला आली. ते तिचं युग नव्हतंच असं अतिशय खेदानं म्हणावं लागतं. नाच, मैफिल, जुगार, बटेरबाजी या असल्या फंद्यामध्ये त्र्यंबकचं घरी कितपत लक्ष असेल याची शंकाच होती. जानकीबाईंची व्यवस्था आपल्या वाड्यामध्येच होती. त्र्यंबकजी मुक्कामाला असतात तर सारा वाडा दणदणून जायचा. तो पुण्याला किंवा सातारला गेला ना की सगळा शुकशुकाट व्हायचा. मग जानकीबाई, तिच्या तीन चार बाया आणि खाजगीमधले चार भालदार एवढीच मंडळी वाड्यावर असायची. तरुण वय, सुंदर रूप, हातात पैसा, गावात मान मरातब आणि एकटेपणा. मला वाटतं या सर्वांवर मात करायला एखादी पुराणामधील पतिव्रताच असायला हवी. आणि आपण खेदानं एवढंच म्हणू शकतो की जानकीबाई पतिव्रता नव्हती किंवा राहिली नाही. त्याचं नाव गाव मला माहीत नाही. माहीत असलं तरी मी ते तुला सांगितलं नसतं, पण माहीत नाही हे खरंय. हा प्रकार बरेच दिवस चालला. महिन्यातून एखाद दिवस त्र्यंबकजी आला तरी पुष्कळ, बाकी सर्व जानकीबाईचंच राज्य. पण तिच्या दुर्दैवानं कोणीतरी विश्वासघात केला आणि त्र्यंबकजीच्या कानावर सारा प्रकार गेला. एका रात्री अचानकपणे तो हजर झाला. इतका गुपचूप आला की कोणी म्हणतात घोड्याच्या टापांना फडकी बांधली होती. चौकात त्याला कोणीतरी हटकलं आणि दोन चार शब्द वरती जानकीबाईंच्या कानावर गेले. त्र्यंबकजी वाऱ्यासारखा झपाट्यानं खोलीत आला, पण तरी सुद्धा त्याला उशीरच झाला. खिडकीमधून गच्चीवर आणि तिथून हिकमतीनं खाली उतरणारी एक अस्पष्ट आकृती तिथून त्याला जाताना दिसली.
बराच वेळ तो खिडकीशी उभा होता. बागेमधून कोणीतरी धावत गेलं, त्या पडळीशी शिरलं, एवढंच त्याला दिसलं. एव्हाना सारा वाडा खडबडून जागा झाला होता. त्यानं दोघांना पडळीवर पहारा करायलाच पाठवलं आणि मग जानकीबाईंकडे वळला. आता तुमच्या खोलीमध्ये कोणी आलं होतं का? त्याच्या प्रश्नाला काही उत्तरच आलं नाही. पुन्हा त्यानं तोच प्रश्न विचारला. माझ्या खोलीत कोणीच नव्हतं, मी एकटीच होते, जानकीबाई म्हणाली. तिची दासी तिच्या शेजारी थरथर कापत होती. ती खोलीत असताना असली प्रश्नोत्तर करायला त्र्यंबकजी आणि जानकीबाई दोघं सुद्धा खरोखरच भानावर नसले पाहिजेत. पण एका अर्थी ते उत्तमच झालं, कारण पुढे त्या दासीकडून ही सर्व हकीकत सर्वश्रुत झाली. तिच्याकडे वळून त्र्यंबकजी म्हणाला, काय ग नाव तुझं? जा, बाईसाहेबांच्या खोलीमधून देवाची मूर्ती घेऊन ये. दासी धावत जाऊन सोन्याची ती सुबक मूर्ती घेऊन आली. त्र्यंबकजीनं ती मूर्ती मध्ये चौरंगावर ठेवली आणि तो जानकीबाईंना म्हणाला, देवीवर आपण हळदी कुंकू वाहा आणि देवीच्या साक्षीनं सांगा. जानकीबाईंचा चेहरा पांढरा फटक पडला होता, पण ती क्षणभर सुद्धा बावरली नाही. तिनं थरथरत्या हातांनी देवीवर हळदी कुंकू वाहिलं आणि कापणाऱ्या आवाजात ती म्हणाली, देवीची साक्ष घेऊन मी सांगते की आता माझ्या खोलीमध्ये कोणीही नव्हतं. त्र्यंबकजी त्याच पावली महाला बाहेर आला. ज्यांनी ज्यांनी त्याला त्या रात्री पाहिलं ते सांगतात की उरलेली सगळी रात्र त्यानं ओसरीवरच येरझारा घालण्यात घालवली आणि पहाटेला फटफटत न फटफटत तोच तो बागेत गेला. एव्हाना सगळे गडी जमा झाले होते आणि पडवीभोवती पहारा करीत होते. त्यापैकी एकाला त्यानं गावामध्ये पाठवलं. त्याच्याबरोबर निरोप दिला, गावात जो काही हिरवा चारा, निळवा, कडबा सारं असेल ते माप आज सरदारांच्या वाड्यामध्ये टाकायचं आहे. सूर्य हातभर वर आला नाही तोच वाड्याशी बैलगाडींची झुंबड उडाली. सगळ्या गवताची पडवीसमोर गंज रचण्यात आली. तिथल्या तिथेच पैसे चुकते करून सर्व गाडीवानांना वाटेला लावण्यात आलं. दिवाणखाण्याच्या खिडकीचा चिकाचा पडदा अधूनमधून हलत होता. त्यामागे उभी राहून जानकीबाई पाहत असेल आणि त्र्यंबकजींच्या मनामध्ये काय असावं याबाबत काही ना काहीतरी तर्क करत असेल. पण त्याच्या मनात काय होतं ते तिच्या स्वप्नात सुद्धा आलं नसेल. दिवस मावळला तसा त्यानं सगळ्या गड्यांना हुकूम दिला की पडळीमध्ये हे सगळं गवत रचा. हिरवगार गवत, कडब्याच्या पेंढ्या, सारं काही ते लोक आत रचायला लागले. आणि मग जानकीबाईंना त्र्यंबकजींच्या खऱ्या हेतूची कल्पना आली.
सगळी रीतभात विसरून ती तशीच धावत धावत खाली बागेत आली आणि त्र्यंबकजींना म्हणाली, नको नको, मी सांगते, मला हवी ती शिक्षा करा, पण असं करू नका. आणि त्र्यंबकजी दगडासारखा कठीण आवाजात म्हणाला, तुमची खोली रिकामी होती असं तुम्ही देवीच्या साक्षीनं सांगितले. तिनं त्याची विनवणी केली, पाय धरले, त्याच्या पुढं पदर पसरला. कदाचित दुसऱ्या कोणासाठी तरी जानकीबाईंनी आपली मर्यादा सोडावी, मान विसरावा, इतकं दिनवाणं व्हावं यानं त्याचा संताप आणखीनच शिगेला पोचला. पण त्यानं आपला आवाज चढवला नाही, तिच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. तो एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत राहिला, देवीच्या साक्षीनं तुम्ही सांगितलं आहे की तुमची खोली रिकामी होती. पडळ भरू लागली. शेवटी शेवटी आतून ओरडण्याचा, किंचाळण्याचा, रडण्याचा आवाज यायला लागला असं म्हणतात. पण तो काळच क्रूर होता. भालदारांनी शेवटी शेवटी आत ठोसण्यासाठी हातातील भाल्यांचा सुद्धा उपयोग केला. खालचा मजला भरल्यावर त्यांनी माळा भरायला सुरुवात केली. अजूनही सारखा ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येतच होता. जानकीबाई तिथेच रडत विनवणी करत बसली. शेवटी ते पडवीमधलं ओरडणं जानकीबाईला ऐकवले नाही. ती अडखळत अडखळत तिथून निघून गेली. कालपासून वरपर्यंत त्या लोकांनी पडळ गवतानं गच्च भरली. आतला आवाज दमल्यासारखा झाला, क्षीण झाला, शेवटी पार थांबला. आसपास खच्चून भरलेलं सारखं उबत जाणारं गवत, त्यातील किडे किरडे, हळूहळू बंद होणारी हवा. मला नाही वाटत मरण यापेक्षा सावकाश आणि क्रूर रीतीनं येऊ शकेल. पाषाण हृदयाचा त्र्यंबक तीन दिवस तीन रात्री पडळीसमोर जातीनं हजर होता. मग महालाकडे न पाहता घोड्यावर बसून निघून गेला. पण त्याची सुडाची इच्छा पूर्ण झाली, कारण खरी शिक्षा महालात मागे एकटी राहिलेल्या जानकीबाईला झाली. तिच्या नजरेसमोर तिच्या याराचं जिवंत थडगं झालं होतं. असं म्हणतात त्या एका रात्रीमध्ये ती कल्पनेबाहेर बदलली. तिचे केस पिकले, हातपाय कापायला लागले, नजरेत एक प्रकारचा अस्थिरपणा आला. रात्रीची झोप पार उडाली. तिनं महाल सोडून यायचा फार प्रयत्न केला, पण मग तिला त्र्यंबकजीच्या स्वभावाची खरी कल्पना आली. तिला महालामध्ये कैदी करण्यात आलं. वर्षभराच्या आत ती म्हणजे पूर्वीच्या जानकीबाईंची केवळ सावलीच राहिली. थरथर कापत, एवढ्याशा आवाजानं सुद्धा दचकत, सारखी खांद्यांवरून मागे पाहत, भिंती भिंतीच्या आधारानं चोरट्यासारखी ती महालामध्ये वावरू लागली. हे असं फार दिवस चालणं अशक्य होतं.
ज्या अनामिक सृष्टीला ती दूर लोटू पाहत होती त्यात ती शेवटी गुरफटली गेलीच. एका रात्री तिच्या खोलीमधून मोठमोठ्याने किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. गडी माणसं आत गेली तेव्हा ती एका कोपऱ्यात अंग चोरून उभी होती आणि सारखं काहीतरी दूर लोटण्याचा प्रयत्न करत होती. डोळे भानावर नव्हते, तोंडाला फेस आला होता. ती सगळ्यांची ओळख पार विसरली होती. वैद्य आले पण त्यांचा काढा, प्राश, गुटिका कशाचा सुद्धा उपयोग नाही झाला. तोंडात काहीही घेतले की ती लागलीच थू थू करायची आणि बाहेर थुंकून टाकायची. शेवटी काळाला सुद्धा तिची दया नाही आली आणि तिची या जगातून सुटका झाली. पण रेखा, ही घटना जरी दुर्दैवी असली, शोकांतक असली तरी तिच्याशी आपला काही संबंध नाही. पुढे काय झालं किंवा पुढे काय झाल्याचं सांगण्यात येतं त्याच्याशी आपला संबंध आहे किंवा असावा असं वाटलं तर मग वाच. असं दिसतं की शेवटी उतारवयात त्र्यंबकजी शिवदुर्गच्या वाड्यामध्ये येऊन स्थायिक झाला. दरबारामधला मानमरातब कमी झाला होता. कंपनीची वारे माप उधळपट्टी केल्यामुळे आता जवळ माया सुद्धा उरली नाही. स्वार्थी आणि बेदरकार वागणुकीमुळे आयुष्यात खरे मित्र सुद्धा जोडले गेले नाही. आपल्या डोळ्यांच्या समोर गात्र थकलेला, पूर्वीच्या आठवणींच्या मध्ये काळात वावरणारा एकटा त्र्यंबकजी येतो. आता त्याच्या सोबतीला कोणी सुद्धा नाही. पैशाबरोबर सवंगडी सुद्धा गेले. त्याच्या सोबतीला त्याची पूर्वकर्म तेवढीच राहिली. या शेवटच्या दिवसांमध्ये त्याला आपल्या दुष्कृत्यांचा काही पश्चाताप झाला असेल का? आपण काही सांगू शकत नाही, कारण या बाबतीत इतिहास मौन पाळतो. ते काही असो, त्याला इथं शांतता लागली नाही. गोष्ट सुद्धा खरी आहे. आल्या आल्या काही दिवसांमध्येच त्यांनी वाड्यामध्ये सर्वत्र उदबत्त्या लावून ठेवायला सुरुवात केली. त्याशिवाय खोल्या खोल्यांमधून उदबत्त्या होत्याच. त्यात माणसांनीही येता जाता धूप, चंदनाचा चुरा असं काही सुगंधी पदार्थ टाकायला सूचना होत्या. हे सुगंधाचं वेड त्यांना एकाएकी कसं लागलं हे त्यांनी प्रथम कोणाजवळ बोलून दाखवलं नाही. आणि मग एके दिवशी त्यांनी वाड्याच्या बागेत अंगणामधलं सगळं गवत छाटून टाकण्याचा हुकूम दिला. स्वतः जातीनं हजर राहून गवताचं पातन पातन तोडलं जातंय की नाही हे पाहिलं. त्यांच्या एकाच वाक्यावरून जे काही तर्क करायचे ते करू शकतो. सारखा वास येत असतो या गवताचा. ते स्वतःशीच पुटपुटले. जवळपासच्या कोणीतरी हे ऐकलं. गवताबद्दलचा त्यांचा हा तिटकारा दिवसेंदिवस वाढत चालला. वाड्याची हद्द सोडली ना की वाऱ्यावर हलणाऱ्या गवतानं भरलेली शिवार सुद्धा होती. त्र्यंबकजीला तो देखावा सुद्धा पाहावेनासा झाला आणि त्यानं वाड्याबाहेर पाऊल टाकणं सुद्धा बंद केलं.
गणपतीची पूजा करताना त्याला चार दुर्वा हातामध्ये घ्यावं लागत होतं, ते सुद्धा अशक्य झालं. त्याच्या या अनामिक भीतीचा संसर्ग त्याच्या आसपास वावरणाऱ्या गडी माणसांना सुद्धा झाला आणि ते सुद्धा बुचकळ्यात पडल्यासारखे करायला लागले. त्याच्या वाड्यामध्ये नोकरी करायला सुद्धा हळूहळू कोणी तयार होईना. सरते शेवटी त्र्यंबकजी आणि त्याचा एक गडी रामजी एवढेच वाड्यात राहिले. वाड्याच्या बागेची जमीन कसदार होती, मशागत सुद्धा चांगली केलेली होती. तरी सुद्धा वाड्याच्या आसपास बागेत, विशेषतः त्या पडवीच्या आसपास गवताचे पीक वेड्यासारखे फोफावले होते. म्हातारा त्र्यंबक आणि म्हातारा रामजी खुरप्यानं आणि कोयत्यानं जमेल तेवढं गवत काढून टाकत होते. पण आता एक पातं उखडलं की त्याच्या जागी जणू काही दहा नवीन पाती जमिनीतून वर यायची. त्याला छाटणं तर राहू देच, वाड्यापासून दूर दूर ठेवणं सुद्धा आटोक्याच्या पलीकडे गेलेलं होतं. शेवटी त्यांनी हार मानली आणि हा प्रश्न सोडून दिला. गुडघाभर वाढलेल्या गवताच्या वाड्यात एक पुरासारखा वेढा पडला होता. त्यावेळेला कुंपण वगैरे नव्हती. जनावरं मोकाट फिरत असत, दिसेल तिथला हिरवा चारा खात असत. पण त्र्यंबकजींच्या आवारामध्ये वाढलेल्या त्या गवताला कोणत्या गुरानं कधी तोंड लावलेलं कोणाला दिसलं नाही. त्र्यंबकजीनं आता सगळ्या खिडक्या बंद करून घेतल्या. चारही बाजूंना पसरलेलं वाऱ्याभोवती हलणारं गवत पाहणं आता असह्य झालं असलं पाहिजे. त्यानं आता स्वतःला कोंडून घेतलं होतं एवढं खरं. रामजीचा सुद्धा धीर फार दिवस टिकला नाही. वाड्यात किंवा जवळपास काहीतरी विशेष अनैसर्गिक प्रकार चाललाय याची त्याच्या अगदी मंद बुद्धीला सुद्धा एव्हाना कल्पना आली होती. गावातल्या देवळातून सुद्धा तो संध्याकाळचा परत आला, वाड्याच्या दाराशी थांबला. समोर पसरलेल्या स्वतःशीच गूढपणे डोलणाऱ्या त्या हिरव्या पसरलेल्या गवताच्या पसाऱ्याकडे पाहता पाहता त्याचं धैर्य खचलं आणि स्वामी भक्तीचा एखाद दुसरा बंध शिल्लक राहिला असलाच तर तो सुद्धा लागलीच तुटला. कारण त्याला असं पाहिल्यासारखं वाटलं की त्र्यंबकजीच्या खोलीखालीच गवताची झुंबड उडाली आहे आणि तिकडचंच गवत सारखं हलत आहे, डुलत आहे. आल्या पावलीच तो माघारी फिरला आणि गावातल्या धर्मशाळेमध्ये जाऊन पडला. हीव भरून आल्यासारखं त्याचं अंग धडधडत होतं. देवाचं नाव घेत तो मुटकळ करून पडून राहिला. पहाटेचं जरा उजाडताच त्याला धीर आला आणि मग तो तसाच परत वाड्याकडे गेला. अजूनही ते चमत्कारिक गवत स्वतःशीच डोलत होतं. रामजी कसा तरी मालकाच्या खोलीपर्यंत पोचला. त्यानं दार उघडलं. आतून गवताच्या उग्र वासाचा भपकारा आला. आत पार काळोख होता.
त्याला समोरची खिडकी सुद्धा दिसली नाही. खोली कशानं तरी अगदी काटोकाट भरलीये आणि आतून आवाज येत होते. रामजीनं धूम ठोकली. पाटलाच्या चावडीवर पोचेपर्यंत तो थांबला नाही. त्याला दमछाक झाल्यासारखं स्वरात अर्धवट वाक्यांनी स्वतःच्याच अंगावर काटा आला. त्याला कोणीही मूर्ख ठरवलं नाही. पाच दहा धीराची धटिंगण माणसं भाले लाठ्या घेऊन वाड्याकडे निघाली आणि त्यांच्या डोळ्यांना एक अजबच देखावा दिसला. आवारामधलं सगळं गवत वाळलं होतं. फिकट पिवळं रोगट दिसत होतं. एक दिवस सुद्धा ते उन्हात उभे राहू शकले नसते. त्यांनी त्र्यंबकजींच्या खोलीत पाय टाकला, पण ते सारे जण दारामध्येच उभे राहिले. त्र्यंबकजी पलंगावर पडला होता. तो केव्हाच मेला असला पाहिजे. पण त्याचं लक्ष खोलीवर पसरलेल्या गवताकडे होतं. कानाकोपऱ्यांमध्ये गवत साचलेलं होतं आणि आता ते सगळं सुकलेलं होतं, अगदी पिवळं पडलेलं होतं. आणि मग त्यांचं लक्ष पलंगावर अस्ताव्यस्त पडलेल्या त्र्यंबकजींकडे गेलं. त्याच्या दोन्ही मुठी आवळलेल्या होत्या. त्याच्यात सुद्धा गवताचे पुंजके घट्ट धरलेले होते. पण सगळ्यात ज्यानं त्यांच्या अंगावर काटा आला, कपाळावर घाम आला, ती गोष्ट त्यांना अगदी शेवटी दिसली. ती म्हणजे त्र्यंबकजींच्या नाकात, कानात, तोंडात सगळीकडे गवतच होतं. तो गवतानं अगदी गच्च भरल्यासारखा दिसत होता. कसं तरी त्यांनी त्र्यंबकजींना हलवलं आणि खाली नेलं. आणि असं म्हणतात की त्याचं मृत शरीर चितेवर ठेवलं आणि अग्नी दिला तरी बराच वेळ नुसतं धुमसतच राहिलं. काळा कुट्ट धूर निघत राहिला आणि ओलं गवत नासल्यासारखी दुर्गंधी सुटली. त्याचं पाप अखेरीस त्याच्यापर्यंत येऊन पोचलेलं होतं. रेखा, मला ही माहिती मिळाली. पडळीत माळ्याला जागा दिली होती ती त्यांना सोडली. आता गावकरी सुद्धा त्यासाठी वेगवेगळी कारणं सांगू लागलीत. तुला त्या अफवेचा इतिहास हवा होता ना, तो अगदी सविस्तरपणे मी लिहिलाय. पण आताच हा प्रकार का सुरू झाला? रेखा, मी प्रत्यक्ष काळाला सुद्धा भीत नाही. माझ्या मनावर याचा परिणाम होईल अशी शंकाही तू मनात आणू नकोस बरं. तुझा विवाह नंदनसारख्या तडफदार, अनुभवी, सद्गुणी तरुणाशी होणार आहे. या गोष्टीनं मला किती समाधान वाटतंय म्हणून सांगू ना. पत्र वाचताना रेखाच्या अंगावर काटा उभा राहिला होता. पत्राची परत घडी करताना सुद्धा तिचे हात कापत होते. भैयासाहेब अशा वावटळीच्या मध्यभागी एकाकी राहत होते. या क्षणी तिचं मन त्यांच्याबद्दल प्रेमानं आणि आपुलकीनं भरून आलं होतं.
पाहिलं, पडळीमधून असे आवाज का येतात याचा खरा इतिहास आज रेखाला भैयासाहेबांकडून पत्राद्वारे कळाला. पण हे नेमकं आत्ताच का सुरू झालं आणि या सगळ्या गोष्टींचा आशय काय हे पाहूया पुढच्या भागात. तुम्ही तुमचा अमूल्य अभिप्राय द्यायला विसरू नका आणि आपलं चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.